महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
लिम्राज मदिहा ॲटो कन्सल्टन्सीचा भव्य शुभारंभ. दिनांक 20 ऑगस्ट रोजी शहरातील जिंतूर रोडवरील नरेश टॉकीजच्या बाजूला असलेल्या एका कॉम्प्लेक्समध्ये लिम्राज मदिहा ॲटो कन्सल्टन्सीचा आज शीटर शहापूर हजरत मौलाना मुख्तार साहेब यांच्या हस्ते फीत कापून सदरील शुभारंभ सोहळा पार पडला. सदरील सोहळ्यास परभणी शहरातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिकांची उपस्थिती होती. या ऑटो कन्सल्टन्सीची विशेषता म्हणजे बँकेचे सुलभ हप्ते, कर्ज, इन्शुरन्स, सुलभ हप्ते आदींची व्यवस्था ही कन्सल्टन्सी करणार आहे, ज्यात प्रामुख्याने फोर व्हीलरसाठी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती सय्यद मुजहिद, बिस्मिल्ला खान, मोहसिन खान, रसूल खान यांनी दिली असून खरेदी विक्री करताना ग्राहकांना कोणत्याही कागदपत्रांची अडचण येणार नसून मदिहा ॲटो कन्सल्टन्सी यांनी आपली विश्वासार्हता जपली आहे. याच विश्वासाच्या जोरावर मदिहा ॲटो कन्सल्टन्सी नाव प्रसिद्धीस आले आहे. त्यामुळे ग्राहकांनी सुद्धा निसंकोचपणे मदिहा ॲटो कन्सल्टन्सीस एकदा आवश्यक भेट द्यावी, असे आवाहन मदिहा ॲटो कन्सल्टन्सीच्या वतीने करण्यात आले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राहुल दबाले, परभणी.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू. मैं सैयद मुजाहिद, लिमराज ऑटो कंसल्ट, जिंतूर रोड, नरेश टॉकीज के बाजू में ये न्यू खुला है परभनी में और अपने कने सारे गाड़ियाँ अवेलेबल है यहाँ पर, जैसा ईको, डिज़ायर, अर्टिगा, पूरे कंपनीज के न्यू खुला है. और अपने कने बैंक की भी पूरी सुविधा है, जैसा चोला मंडल, AU finance, ये टोटल बैंक से अपना कनेक्ट है. और यहाँ से आप आगे यहाँ कर विजिट विजिट करो एक बार आकर हमारे दुकान पर, एक से एक गाड़ियाँ यहाँ पर देखने को मिलेंगी आपको परभनी शहर में.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.